नमस्कार. मीरा आता स्वतःचा बिझनेस करत असते. फुलाचं दुकान तिच्या नवऱ्यानेच तिला उघडून दिलेलं असतं, त्यामुळे मीरा खूपच खुश असते. आता मीरा रोज व्यवस्थित दुकान चालवत आहे, त्यातून तिचा नफा देखील होत आहे. हे सगळं आता निरूपाला पाहवत नसतं आणि निरूपाच्या अंगाची आग होत असते. निरूपा स्वतःशी बोलत असते, काय करू मी असं की हिचं दुकान कायमस्वरूपी बंद पडलं पाहिजे आणि ही मीरा पुन्हा एकदा घरात काम करायला सुरुवात केली पाहिजे. आणि अशातच आता ही निरूपा विचार करत असताना तिथे आलेल्या देविकाने निरूपाला पाहिलेलं असतं आणि देविका म्हणत असते, आई कसला विचार करताय तुम्ही? त्यावर निरूपा म्हणत असते, कसला विचार करणार, तूच जरा सांग मला. त्या मीराचं तिथे दुकान ओपन झालं आहे, ती पैसा कमवायला लागली आहे, आता ती मालकीण बनली आहे, हे खरंच आपल्याला बघवणार आहे का? त्यावर लगेचच आता थेट ही जी देविका असते ती बोलू लागते, आई मला देखील हेच वाटतं की लवकरात लवकर तिचा तो धंदा बंद पडावा आणि ती पुन्हा एकदा आपल्या घरची मोलकरीण व्हावी. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हे सगळं होण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय नेमकं काय करायचा याचा विचार थेट देविकाही करत असते. त्याच वेळेला समोरून आत शिरणाऱ्या सत्याला निरूपाने पाहिलेलं असतं आणि लगेचच निरूपा आता देविकाकडे तोंड करून बसलेले असते आणि बोलू लागते, काय ग हे देविका, पाहिलंस का बायकोच्या पैशावर जगणारा बैल आलाय बैल. आता असं तसं बोलून सत्याचा अपमान करणाऱ्या निरूपाला लगेचच आता सत्या म्हणत असतो, काय ग निरूपा, तू बैल मला म्हणालीस का? त्यावर आता निरूपा देविकाकडेच बघून बोलत असते, अरे बापरे, म्हणजे बैलाला अजूनही कळालेलं दिसत नाहीये की आपल्याला कोणतरी बैल बोलतंय. त्यावर लगेचच आता सत्याला कळून चुकतं की निरूपा आपल्यालाच बैल बोलत आहे आणि लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरूपा बोल की बैल बोल, अजून काय तुला गाढव बोलायचंय गाढव बोल, गधा बोल, काय बोलायचं ते बोल, मला काय बी फरक पडत नाही, माझी बायको कमावते आणि याचंच तुझ्या पोटात दुखायला लागलं आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तुझ्या बायकोने कमवून माझ्या पोटात दुखायला काय, तुझी बायको काय खूप मोठा बिझनेस करते का की ज्यातना लाखो रुपये मिळत आहेत? ए पनवती, विसरू नकोस, तुझी बायको एक साधं खोपटं चालवते, फुलाचं दुकानाचं खोपटं, ज्याला तुम्ही लोकांनी बिझनेस नाव दिलंय. ॲक्च्युली बघायला गेलं ना तर रस्त्यावर फुलं विकणाऱ्यांची पण लायकी असते, पण तुझ्या बायकोची लायकी नाहीये. असं तसं बोलल्यावर सत्या लगेचच आता म्हणत असतो, निरूपा मला ना चांगलंच कळून चुकलंय, तुझ्या ना अंगाची आग होते आणि ती परवापासून होते, कारण दुकानाची ओपनिंग झाली ना, आणि त्यामुळे तुला घरातली थोडीफार कामं करावी लागतात. माझ्या बायकोकडे तेवढासा वेळ राहत नाही ना, ती सकाळचं करून जाते, पण दिवसभरातलं मधलं तुलाच करावं लागतं ना. I I ग, काय अवस्था होत असेल तुझी, आता तू म्हातारी झालीस ना, असं तसं सत्या बोलत असतो. निरुपा मात्र सत्याकडे बघत बसले असते, तिला खूप चीड आलेली असते. तेवढ्यात सत्याचा मोबाईल वाजतो आणि सत्या त्या फोनवर बोलत तिथून बाहेर पडतो. अशातच आता संध्याकाळची वेळ असते, मीरा घरी आलेली असते आणि तेवढ्यात मीराला थेट देविका म्हणत असते, काय ग हे मीरा, थोडीही लाज वाटत नाही का तुला? त्यावर मीरा म्हणत असते, लाज कसली ग? त्यावर आता देविका म्हणत असते, आयतं खातो तुझा नवरा, तू कमवतेस, त्याला काही लाज वाटते की नाही? त्यावर मीरा बघत बसलेली असते, कारण चक्क देविका आज जणू नवऱ्याविरुद्ध उलट बोलत असते. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, काय ग हे, माझा नवरा आयतं खातो तर त्यात तुला काय प्रॉब्लेम आहे? आणि कोण बोललं तुला की माझा नवरा आयतं खातो? एवढं जे फुलाचं दुकान मी सुरू केलं आहे ना, ते त्याच्याच जीवावर, त्याच्याच पैशातून, आणि तू मला बोलतेस की माझा नवरा आयतं खातो. आणि समजा माझ्या नवऱ्याने आयतं खाल्लं तर तुझ्या पोटामध्ये का दुखू लागलंय, तुझं पोट का फुटतंय? हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, मीरा शब्द जपून वापरा. त्यावर लगेचच आता मीरा एकही शब्द न बोलता साटकन या देविकाच्या कानाखाली खेचते. देविका लगेचच बाजूच्या सोफ्यावर पडते. त्याच वेळेला निरुपा हे सगळं पाहते आणि निरुपा लगेचच पुढे येते आणि म्हणत असते, काय ग हे फुलवाली, तुझी एवढी हिंमत, तू माझ्या सुनेवर हात उचलशील? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुमच्या या सुनेला अक्कल शिकवा, कुठे काय बोलायचं कळत नाही तिला, आता ती खूपच शहाणपणा करते, जर पुन्हा तिने एकही वाक्य तोंडातून काढलं ना तर मी तिला कुत्र्यागत तुडवून काढीन, मग मात्र मी कोणाचं ऐकणार नाही. त्यावर लगेचच आता देविकाला थेट निरुपा म्हणत असते, काय गे देविका, तुला तरी काय गरज होती या नादी लागायची, काय केलंस तू? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई, जे सकाळी तुम्ही केलं, तुम्ही सत्याचा अपमान केलात ना, अगदी तसाच, पण त्याहून अर्धा मी हिचा अपमान केला. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब सकाळी तुम्ही माझ्या नवऱ्याचा अपमान केला. त्यावर लगेचच आता मागून सत्या आलेला असतो आणि निरुपा नाही नाही म्हणते. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, होय धुमकेतू, हिने माझा अपमान केला, पण हिला मी तोडीस तोड उत्तर दिलंय, पण तुला द्यायचं असेल तर दे तू. आणि लगेचच आता थेट सत्याचा हात धरत मीरा म्हणत असते, यो माझा नवरा त्या दिवशी सायकल स्पर्धेमध्ये अक्षरशः 5 दिवस सायकल चालवून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पैसा बक्षीस म्हणून मिळवला आणि त्यातून जे काही केलं आहे ते तुम्हाला बघवत नाहीये का? नालायकांनो, किती वेळा सांगितलंय माझ्या नवऱ्याच्या बाबतीत काही बोलायचं नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरुपा आणि देविका चाट पडते आणि जणू आता मीराने निरुपाकडे दांडका धरत असं म्हटलेलं असतं, बाईसाहेब मी तुम्हाला एकदाच सांगते, तुम्हाला ते शेवटचं वाटेल, पण समजा काहीही तुम्ही जर यापुढे माझ्या नवऱ्याच्या विरोधात काहीही बोलण्याचा विचार जरी मनात आणलात ना तर यो दांडका हाय आणि मी हाय. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तू काय मला धमकावतेस का? त्यावर लगेचच आता मीरा तो दांडका घेऊन थेट निरूपाच्या जवळ येते आणि लगेचच निरूपा चार पावलं मागं होते. लगेचच निरूपाला कळून चुकलेलं असतं, अजिबात शहाणपणा करून चालणार नाहीये, नाही तर चार चौघात ही सगळ्यांसमोर तुडवून सुद्धा काढेल. त्यावर लगेचच आता निरूपा देविकाला म्हणत असते, काय गं ए देविका, तुला किती वेळा सांगितलंय असा कोणाचा सडेसड अपमान करायचा नाही. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय, अपमान तर तुम्ही केलात ना. आणि अशातच निरूपा देविकाला म्हणत असते, गप्प बस, कुठे काय बोलायचं कळत नाही तुला. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, अगं ए मीरा शांत हो, एवढी चिडायची गरज नाहीये तुला. आणि असं बोलून आता मीराला ही जी निरूपा आहे ती शांत करण्याचा प्रयत्न करत असते. इथे आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, हे बघ निरूपा, माझ्या बायकोला आणि मला एकही शब्द फालतू बोलायचा नाही, कारण तुम्ही सगळे आमच्याच जीवावर जगताय हे लक्षात ठेवा. जर आमच्या मनात आलं ना तर एक वेळचं तुमचं अन्न बंद केलं तर तुम्हाला कळेल आमची काय किंमत आहे ती. त्यावर लगेचच आता थेट सत्याला देविका म्हणत असते, असं काही करू नका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या सत्या आणि मीराने एक वेळ देविका, निरूपा, पंकज या लोकांना त्यांची खरी ती लायकी दाखवून दिली पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.